ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष आपल्या सर्व बंधू भगिनींना सहजपणे काढता यावा यासाठी मी क्रमशः कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहेत. तर त्यामध्ये मी आवाहन केल्यानुसार एका बंधूंनी गेल ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर प्रिय बंधू भगिनींनो, तुम्हालाही कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण गेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ म्हणजे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी गेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. प्रिय बंधू भगिनींनो, आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे गेल व गेल ही कंपनी गॅस डिस्ट्रीब्युशन ह्या सेक्टरमधील आहे. प्रिय बंधू भगिनींनो, गेल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या त्याच सेक्टरमधील तर त्या आहेत Adani total gas, Gujarat gas, I G L, Mahanagar gas, Refex India, Bombay Bombay oxygen. तर प्रिय बंधू भगिनींनो, गेल कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी किंवा तुम्हाला कोणत्याही कंपनीचा हवा असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत. तर प्रिय बंधू भगिनींनो, चालू किंमत म्हणजे काय, तर आज दिनांक आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस व आज गेल ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत आहे एकशे ऐंशी रुपये त्रेसष्ट पैसे. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो प्राईस. म्हणजेच काय, तर त्या कंपनीच्या सुमारे तेरा महिन्यातील कंपनीच्या एका शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक लो. तर प्रिय बंधू भगिनींनो, गेल ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे दोनशे शेहेचाळीस रुपये व बावन्न वीक लो आहे एकशे पन्नास रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, गेल ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे अकरा रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स चोपन्न रुपयाला मिळत होता. गेल ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स शेहेचाळीस रुपयाला मिळत होता. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर प्रिय बंधू भगिनींनो, गेल ह्या कंपनीचे बाजार भांडवल आहे एक लाख अठरा हजार सातशे सहासष्ट करोड रुपये. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला असेल तर तो किती झाला आहे व तोटा झालेला असेल तर तो किती झाला आहे हे पाहणे. तर प्रिय बंधू भगिनींनो, गेल ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली दहा हजार नऊशे एकोणसाठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली आठ हजार दोनशे वीस करोड रुपयाचा निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली चार हजार सत्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहा हजार पाचशे एक्केचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली चार हजार चारशे अठ्ठावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच काय, थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे जे शेअर आहेत म्हणजे त्या कंपनी ती कंपनी जी आहे तर त्यामध्ये कोणते कोणते घटक किती किती टक्के त्या कंपनीचे मालक आहेत हे पाहणे. तर प्रिय बंधू भगिनी, गेल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे गेल ह्या कंपनीचे सुमारे एकावन्न पॉईंट बावन्न टक्के शेअर्स आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे गेल ह्या कंपनीतील पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे तो म्हणजे डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, ह्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांच्याकडे गेल ह्या कंपनीचे सव्वीस पॉईंट सदतीस टक्के शेअर्स आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे गेल ह्या कंपनीचे सुमारे चौदा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के शेअर्स आहेत. तर प्रिय बंधू भगिनींनो, गेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण आत्ता पाहिले. ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, गेल ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली चार हजार चारशे अठ्ठावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा वाढत वाढत दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली दहा हजार नऊशे एकोणसाठ करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी एकशे अकरा रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी चोपन्न रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी शेहेचाळीस रुपयाला मिळत होता, तोच गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला एकशे ऐंशी रुपये त्रेसष्ट पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर गेल ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी एकशे अकरा रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी चोपन्न रुपये किंवा त्याच्या पटीत, दहा वर्षापूर्वी शेहेचाळीस रुपये किंवा त्याच्या पटीत. प्रिय बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. आपण अभ्यासासाठी समजा एकच शेअर जर धरला आणि दहा वर्षापूर्वी गेल ह्या कंपनीचा शेअर्स शेहेचाळीस रुपयाला होता, तर तो जर एक शेअर्स घेतला असता तर त्याचे आज एकशे ऐंशी रुपये त्रेसष्ट पैसे झालेले आहेत. म्हणजेच थोडक्यात काय, तर गेल ह्या कंपनीत सेहेचाळीस रुपये दहा वर्षापूर्वी गुंतवले असते तर त्याचे एकशे ऐंशी रुपये झालेले आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, आणि समजा दहा वर्षापूर्वी आपण गेल ह्या कंपनीत सुमारे एक लाख रुपये जर गुंतवले असते तर समजा एक त्या दहा वर्षापूर्वी गेल ह्या कंपनीचा एक शेअर सेहेचाळीस रुपयाला मिळत होता, म्हणजे एक लाखात म्हणजेच एक लाख भागिले सेहेचाळीस म्हणजे सुमारे एकवीसशे त्र्याहत्तर शेअर्स आले असते. आणि ते एकवीसशे त्र्याहत्तर शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला म्हणजेच आज आज एकशे ऐंशी रुपयाला तो शेअर्स आहेत, तर एकवीसशे त्र्याहत्तर शेअर जर एकशे ऐंशी रुपयाला आत्ता विकले असते तर एकवीसशे त्र्याहत्तर गुणिले एकशे ऐंशी म्हणजे सुमारे तीन लाख एक्क्याण्णव हजार एकशे चाळीस रुपये झालेले आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, बघा म्हणजे गेल कंपनीत एक लाख रुपये दहा वर्षापूर्वी गुंतवले असते तर ते जे आज तीन लाख एक्क्याण्णव हजार एकशे चाळीस रुपये झालेले आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, एवढीच रक्कम जर बँकेत ठेवली असती म्हणजे बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक दोन, गेल ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा म्हणजे थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा एक्कावन्न पॉईंट बावन्न टक्के म्हणजे उत्तम आहे. प्रिय बंधू भगिनींनो, लक्षात घ्या, कोणतीही उत्तम कंपनी जी असती त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे सुमारे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर गेल गेल ह्या कंपनीत ते एक्कावन्न टक्के आहे म्हणजे उत्तम आहे. तर प्रिय बंधू भगिनींनो, निष्कर्ष क्रमांक तीन, प्रिय बंधू भगिनींनो, गेल ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार म्हणजे मागील पाच वर्षाच्या नेट प्रॉफिटनुसार तसेच प्रमोटर होल्डिंगनुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु प्रिय बंधू भगिनींनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी किती जरी उत्तम असली तरीही ती बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच मार्केटमधील मंदी, निगेटिव्ह बातम्या किंवा नफेखोरी म्हणजेच प्रॉफिट बुकिंग या कारणांमुळे किती जरी उत्तम कंपनी असली तरी ती बावन्न वीक हायपासून त्या शेअरची किंमत खाली येण्याची चान्स असतात. तर ती तो चान्स म्हणजे आपली तो शेअर्स खरेदी करण्याची उत्तम संधी असे मानावे. तर गेल ही गेल ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय गो उत्तम आहे. तरी गेल ह्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने खाली येईल, म्हणजे त्याची किंमत खाली येईल, तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीप्रमाणे गेल ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. गेल ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आपण जे कंपन्यांचे अभ्यास करतोय, म्हणजे त्याचे निष्कर्ष काढतोय, ते ऑलरेडी आपल्या मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम म्हणजेच शेअर म्हणजे काय इथपासून शेअर शेअर बाजारासाठी कोणत्या कोणत्या घटकांची गरज असते, तसा अभ्यास कसा करायचा याचे मी क्रमशः व्हिडिओ बनवणार आहे. परंतु त्यासाठी आपल्याला सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलचे जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी गेल गेल ह्या कंपनीचा तसेच इतरसुद्धा सर्व व्हिडिओ शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.